नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कोणत्याही सणावाराला केल्या जाणाऱ्या पुऱ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. ह्या पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आणि कमी तेलकट आपल्याला बनवायच्या आहे. अशा ह्या कमी तेलकट पुऱ्या आणि त्याचबरोबर आपल्याला बटाट्याची भाजी पण बनवायची आहे. तर ही भाजी तुम्ही अगदी पाच ते सहा मिनिटात बनवू शकाल, इतकी सोपी आणि झटपट पद्धत आपल्याला बनवायची आहे. तुम्ही ही भाजी कोणतंही वाटण न बनवता बनवू शकाल, तर इतकी सोपी भाजी आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा कमी तेलकट पुऱ्या आणि झटपट होणारे बटाट्याची भाजी आज आपल्याला बनवायची आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण पुऱ्याचा गोळा मळून घेऊया. तर दोन वाटी पीठ घ्यायचं, त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा टाकल्यामुळं आपल्या पुऱ्या तेलकट होत नाहीत. रवा तेल ओढून घेतं, तर त्यामुळे तेल सुटत नाही पुरीला. आणि त्याच वाटीत आपण चार चम्मच चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ पण आपल्या पुऱ्याला खुसखुशीत बनवायला मदत होते. आणि इथं मी एक चम्मच साखर घेतलेली आहे. साखरेने पण आपल्या पुऱ्याला चव खूप छान येते. आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि दोन चम्मच यामध्ये आपल्याला थंड तेल टाकायचं आहे. यामध्ये जास्त तेल वापरायचं नाही. तुम्ही तेल नाही टाकलं तरी चालतं. जास्त तेल टाकल्यामुळं आपल्या पुऱ्या तेलकट होऊ शकतात, त्यामुळं तेल थोडं कमीच टाकायचं आहे. आणि ज्या वाटीने मी पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त असा गोळा मळून घ्यायचा. तर गोळा असा घट्ट मळायचा आहे, पातळ मळायचा नाही. जितका गोळा तुम्ही घट्ट किंवा निब्बर म्हणतात त्याला, किंवा कडक गोळा असा मळून घ्यायचा. तर मी इथे बरोबर एक वाटी पाणी वापरलेलं आहे. तर हा बघा आपला मस्त असा घट्टसर गोळा मळून तयार झालेला आहे. गोळा जास्त पातळ मळायचा नाही, तर अगदी घट्टसर हा गोळा तयार झालेला आहे. तर यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. तो रवा थोडा मुरायला वेळ लागतो, त्यासाठी दहा मिनिटं आपल्याला हा गोळा झाकून बाजूला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊया. इथं मी चार उकडलेले बटाटे साल काढून घेतलेले आहेत. तर हे उकडलेले बटाट्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या. तुम्ही ह्या फोडी हाताने किंवा चाकूने पण करू शकता. तुम्हाला ज्या आकाराच्या फोडी करायच्या त्या आकाराच्या तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर आपल्या ह्या फोडी करून तयार झालेल्या आहेत. तर आपण याची भाजी बनवून घेऊया. तर इथं मी कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि इथे मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे तो टाकायचा आणि हा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
कांदा छान लालसर झाला की यामध्ये एक चम्मच आपल्याला लसूण पेस्ट टाकायची, अर्धा चमचा अद्रक पेस्ट घालायची आहे आणि थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी दोन चम्मच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि दोन चम्मच भाजलेल्या खोबऱ्याचा पण कूट घ्यायचा. तर हे आपल्याला आधीच मस्त असं खोबरं शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि वेगवेगळं बारीक करून ठेवायचं, म्हणजे जेव्हा कधी आपल्याला घाई गडबड असली तेव्हा तुम्ही हे भाजीमध्ये टाकू शकता. तर आपली अशी भाजी मस्त पटकन होते. यामध्येच कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. एक ते दीड चमचा धना पावडर टाकायची, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा तिखट टाकायचं आणि एक चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि हे छान परतवून घ्यायचं. अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि हे मस्त असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक टमाटर बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. टमाटर आपलं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. परतवतानाच थोडी कोथिंबीर यामध्ये टाकायची आणि चवीपुरतं मीठ पण आपल्याला आत्ताच टाकून घ्यायचं आहे आणि हे थोडं परतवून घ्यायचं. यामध्ये मी एक वाटी पाणी टाकत आहे, तर एक वाटी पाणी टाकायचं आणि या पाण्यामध्ये आपल्याला हा सर्व मसाला दोन मिनटं झाकण ठेवून शिजून घ्यायचा आहे. तर दोन मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता हा मसाला मस्त आपला शिजलेला आहे आणि याला तेल पण छान सुटलेलं आहे. या मसाल्यामध्ये आपल्याला ह्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत आणि थोडं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये आणखी पाणी टाकू शकता किंवा तुम्हाला ही भाजी अशी सुकी ठेवायची तर तुम्ही सुकी पण ठेवू शकता. तर यामध्ये आणखी आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी आणखी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला पातळ घट्ट जशी करायची तशी तुम्ही ही भाजी करून घेऊ शकता. तर यामध्ये मी आणखी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. तर असं मी इथे अडीच वाट्या पाणी वापरलेलं आहे आणि आणखी थोडं आपल्याला उकळी येईपर्यंत झाकून ठेवायचं. तर बघा इथे मस्त अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि ही भाजी आपली झालेली आहे. तर तुम्ही ही अशी झटपट भाजी करून खाऊ शकता. तर ही भाजी अगदी पाच ते सहा मिनिटात तयार होते. तर ही आपली भाजी मस्त अशी तर्रीदार तयार झालेली आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकायची. तर आता आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला इथे कढईमध्ये तेल टाकून ठेवायचं. तर हे तेल गरम होईपर्यंत आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या. तर हा गोळा पण आपला मस्त सेट झालेला आहे. तर यामधला रवा पण मस्त मुरलेला आहे. याला थोडंसं मळून घ्यायचं. तर हे बघा अगदी आपला हा गोळा सॉफ्ट असा तयार झालेला आहे. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ज्या आकाराच्या पुऱ्या करायच्या त्या आकाराचे इथे गोळे करून घेऊ शकता.
तर हे गोळे मस्त असे मळून घ्यायचे आहे आणि पोळपाटावर तेल लावायचं किंवा पीठ पण लावू शकता, पण पिठामुळं आपलं तेल खराब होऊ शकतं. आणि मस्त अशा गोल गोल पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. पुरी आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही. तुम्ही पुरी पातळ लाटली तर ती तेलामध्ये टाकल्यावर फुगणार नाही, तर थोडी जाडसर ठेवायची आहे, तर अगदी पातळ करायची नाही. तुम्हाला गोल पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही एक मोठी पोळी लाटा आणि अशी डब्याच्या झाकणाने कापून घ्या. तर अशा आपण मस्त पुऱ्या करून घेऊयात. तर थोडं तेल लावायचं आणि पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्या पुऱ्या आपल्या तळून घ्यायच्या. तर इथे तेल पण मस्त असं गरम झालेलं आहे. तळताना तेल मध्यम गॅसवर ठेवायचं आहे आणि मस्त अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता ही पुरी आपली टाकल्या टाकल्या मस्त अशी फुगली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा टम्म फुगणाऱ्या पुऱ्या व्यवस्थित आणि मस्त अशा फुगत आहेत. तर बघा अशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या आपल्या. तर तुम्ही सर्व पुऱ्या अशा फुगलेल्या करून घेऊ शकता आणि अगदी कमी तेलकट होणाऱ्या आपल्या ह्या पुऱ्या आहेत. तर बघा टाकल्या टाकल्याच आपली पुरी छान फुगत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आपली भाजी पण मस्त तयार झालेली आहे. तुम्ही हा भाजीपुरीचा बेत अगदी दहा ते पंधरा मिनिटात करू शकता. तर बघा आपल्या पुऱ्या अशा कमी तेलकट झालेल्या आहेत. तर मी इथे चोळून बघितलं तरी हाताला तेल लागत नाही. तर इतक्या मस्त अशा कोरड्या आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. तर असा भाजीपुरीचा स्वयंपाक तुम्ही पटकन आणि सहज करू शकता. तर इतक्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या आपल्या पुऱ्या आणि भाजी तयार झालेली आहे. तर अशीच भाजी तुम्ही किंवा असा स्वयंपाक करून बघा आणि कोणत्याही सणावाराला तुम्ही पटकन सहज करू शकाल, इतकी सोपी रेसिपी आहे.